भाऊबीज निमित्त यंग चांदा ब्रिगेडच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष तथा चंद्रपूर विधानसभा क्षेत्राचे अपक्ष आमदार Kishor Jorgewar यांचे यंग चांदा ब्रिगेडच्या महिला आघाडीच्या वतीने औक्षण करण्यात आले. या प्रसंगी यंग चांदा ब्रिगेडच्या महिला आघाडी शहर संघटिका वंदना हातगावकर, घुग्घुस ग्रामीण संघटिका नेत्रा इंगुलवार, दुर्गा वैरागडे, युवती प्रमुख भाग्यश्री हांडे, कल्पना शिंदे, रूपा परसराम, कविता शुक्ला, वैशाली रामटेके, अलका राखुंडे यांच्यासह महिला पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यंग चांदा ब्रिगेडच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात काम करत असताना महिलांची भूमिका मोठी राहिली असून या संघटनेतील सामाजिक कार्यात संघटनेच्या महिलांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. महिलांनी महिलांच्या हक्कासाठी सुरू करण्यात आलेली यंग चांदा ब्रिगेडची महिला आघाडी उत्तम काम करत असून गरजू महिलांपर्यंत पोहोचून त्यांना शक्य ती सर्व मदत करण्याचे काम करत आहे. त्याचाच भाग म्हणून अतिवृष्टीमुळे घरांचे नुकसान झाल्याने हतबल झालेल्या भगिनींपर्यंत आपण मदत पोहोचू शकलो. पुढेही महिला आघाडीच्या वतीने महिलांवरील अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी वेगाने काम केले जाईल अशी आशा यावेळी बोलताना आमदार जोरगेवार यांनी व्यक्त केली.
भाऊबीजेचा आणि तिसरा याचा वानाचा तो संक्रांतीचा, तो संक्रांतीचा कार्यक्रम तुमच्यासाठी असतो. तुमचं जे सौभाग्य आहे ते सौभाग्य कायम राहिलं पाहिजे या दृष्टिकोनातून हे यंग चांदा ब्रिगेडच्या माध्यमातून हे तीन कार्यक्रम वर्षातून झालेच पाहिजे. आणि यावेळेस या कोरोनाच्या कालावधीमध्ये मी सांगितलं की हे कार्यक्रम साधारणतः आपल्या ऑफिसमध्ये तुम्ही आयोजित करता. मी सांगितलं आता असं नाही, नेहमी नेहमी भावाच्या घरी बहीण येणं चांगलं नाही. साधारणतः भाऊबीजेला भाऊच बहिणीच्या घरी वळायला जाते अशी परंपरा आहे. मग मी सांगितलं की जिथे जिथे माझ्या बहिणी आहे, ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करू शकत असेल त्या त्या ठिकाणी 4-4 5-5 शाखा मिळून एक आटोपशीर फार गर्दी न करता हे कार्यक्रम घ्यायचे आणि त्यातून हा कार्यक्रमाचं नियोजन आहे. हे खरं आहे की मला जेव्हा मुंबईमध्ये विचारतात, मी यापूर्वी भाषणामध्ये सांगितलं तुम्ही सर्वजण परिचित आहात, मोठं केलं, त्याचं लग्न करून दिलं, लग्न करून दिल्यानंतर त्याची बायको त्याला म्हणते, एक तो तुम्हारी माँ रहेगी नहीं तो मैं रहूंगी, निर्णय आज करो. तो आपल्या बायकोला घेतला आणि घर सोडून चालला गेला. किरायाच्या घरामध्ये राहणार की आज बाई उभे झाली. एकीने सांगितलं की भाऊ आता माझा नवरा आज मरते उद्या मरते, आता मला नवरा तर सोडा, पण माझ्या मुलांसाठी दुधाची व्यवस्था नाही आहे, त्यांच्या दोन वेळच्या खाण्याची व्यवस्था नाही आहे. हे असं समाजातलं दुःख आहे आणि हे दुःख तुमच्या माध्यमातून आपल्या यंग चांदा ब्रिगेडच्या तुमच्यासाठी असलेल्या कार्यालयापर्यंत आलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी जे काही आपण करू शकू ते आपल्याला करता आलं.